ताई, लाडकी बहीण लाभार्थीमध्ये सुरुवातीला 2.63 कोटी इतकी संख्या होती बहिणींची पोर्टलवर. आता ती पोर्टलवर केवळ 1.6 कोटी दिसते, म्हणजे जवळपास 1.5 कोटी लाभार्थी गेले कुठे असा प्रश्न उपस्थित झाला.
ज्या ज्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख करताय ही कुठल्या तरी एका रँडम पोर्टलनी फेक तयार केलेली बातमी आहे आणि माझी प्रसारमाध्यमांना मनापासून विनंती आहे की आपण एखादी गोष्ट आपल्या वर्तमानपत्रामध्ये किंवा आपल्या माध्यमांच्या म्हणजे चॅनल्सवर दाखवत असताना त्या गोष्टी क्रॉस व्हेरीफाय करणं आपण फार गरजेचं आहे. हे 1.5 कोटीचं रजिस्ट्रेशन तुम्ही दाखवताय हे गेल्या वर्षीच्या जून जुलैचं आहे आणि आपण कुठल्या तारखेची बातमी सर्क्युलेट करतोय, कुठल्या तारखेची बातमी आपण आत्ता प्रसिद्ध करतोय, ह्याला कुठंतरी सगळ्या गोष्टीचा एक अभ्यास त्या निमित्ताने झाला पाहिजे. कारण आपण लोकांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवतोय, विनाकारण पोहोचवतोय. मुळात 2 कोटी 63 लक्ष हे रजिस्ट्रेशन होतं. 2 कोटी 63 लक्ष कधी लाभार्थी नव्हते. 2 कोटी 63 लक्ष हे रजिस्ट्रेशन आणि आम्ही हे किमान 50-100 वेळा तरी आत्तापर्यंत कदाचित माध्यमांसमोर पण बोलून झालेलं आहे. आम्ही प्रत्येक मेळाव्यामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, विभागाचे मंत्री म्हणून मी असेल, आम्ही त्या ठिकाणी उल्लेख करतो. आणि आजही आमच्या लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 30 लक्षापेक्षा जास्तीच आहे, ती काही त्याच्यापेक्षा कमी नाही आहे. मूळ रजिस्ट्रेशन 2 कोटी 63 लाख होतं, त्याच्यातलं फिल्टर होऊन म्हणजे त्याच्यातले जे अपात्र असतील, कधीच त्या योजनेमध्ये पात्र असणारे नसतील, स्क्रुटिनीमध्ये असतील, हे त्या ठिकाणी करून सुद्धा वेगवेगळ्या विभागांची ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळते ती आम्ही क्रॉस व्हेरीफाय करत असतो. आणि कधीही म्हणजे आत्ताच्या गेल्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये 2 कोटी 25 लाख, 2 कोटी 30 लाखच्या खाली कधीच लाभार्थी आलेले नाही आहेत. यंदाच्या महिन्याचा आम्ही ऑगस्ट महिन्याचं DBT केलं आहे, त्याचाही आकडा आम्हाला त्या ठिकाणी 2-3 दिवसामध्येच येईल. त्याच्यामुळे माझी माध्यमांना विनंती राहील की आपण ह्या सगळ्या अशा पद्धतीच्या बातम्या आपण न्यूज चॅनल्स किंवा अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करण्यापेक्षा त्याची वास्तविकता आपण बघून घेणं हे नक्कीच गरजेचं आहे.
ताई, पडताळणीनंतरचा आकडा काय आहे आणि पडताळणीमध्ये अनेक जणांची नावं म्हणजे एकाच कुटुंबातली चार चार आहेत, ती कमी झालेली आहेत, वाहनं आहेत, जे काही निकष लावले आहेत त्या निकषाच्या आधारावर पडताळणी केल्यानंतर नेमका आकडा
एक तर निकष जे आहेत ते लाडकी बहीणचे कधीच बदललेले नाही आहेत. सुरुवातीपासून जे निकष आहेत ते त्याच प्रमाणामध्ये आहेत. प्रत्येक विभागाकडे आपापली एक रजिस्ट्रेशन असतं, प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो. जसं अन्न व नागरी पुरवठ्याचा आहे किंवा कृषी विभागाचा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा असेल, परिवहन विभागाचा असेल, हा जो त्यांचा त्यांचा डेटा असतो याचा कुठल्याही दुसऱ्या विभागाला ॲक्सेस असण्याचं काही कारण नसतं. त्याच्यामुळे महिला व बालविकास विभाग म्हणून आम्ही वेगवेगळ्या ज्या काही विभाग आहेत त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्याकडून त्यांचा डेटा हा मॅच करण्यासाठी मागत असतो आणि ही रुटीन प्रोसिजर आहे, ही सगळ्या योजनांमध्ये होते. फक्त लाडकी बहीण योजना ही सुरुवातीपासून फारच प्रसिद्ध आहे, ती महिलांमध्येही पॉप्युलर आहे, ती विरोधकांमध्येही पॉप्युलर आहे आणि ती लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांसाठी किंवा महायुतीच्या सरकारसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे साधारणपणे प्रत्येक जी स्कीम आहे याचा डेटा व्हेरिफिकेशन, त्यांची ऑडिट ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आता साधारणपणे लाडकी बहीण योजनेच्या मध्ये सुद्धा आम्ही डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाचा आम्ही डेटा त्या ठिकाणी मागवला होता. म्हणजे आम्ही मागवला होता खरं तर ऑक्टोबरच्या आधी, पण मधल्या कालावधीमध्ये आचारसंहिता होती विधानसभेची, त्याच्यानंतर आम्हाला तो डिसेंबरच्या अखेरीस जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्राप्त झाला. मग त्याच्यामध्ये जे नमो शेतकरीचे लाभार्थी होते ते आम्ही लाडकी बहीणमधून त्यांना 500 रुपये आणि नमो शेतकरीमधून 1000, म्हणजे एकूण त्यांना 1500चा लाभ अशा पद्धतीनं त्यावेळेला रुजू केलं. अन्न व नागरी पुरवठाकडनं तर आम्हाला जे शिधाधारक असतात किंवा जे तुमचा पिवळा आणि केशरी कार्डधारक असतात तो डेटा त्या निमित्ताने मिळाला. परिवहन विभागाकडनं एक काही मर्यादित आम्हाला डेटा मिळाला. ITचा म्हणजे इन्कम टॅक्सचा आम्ही डेटा केंद्राकडून मागवला होता, तो आम्हाला या आठवड्याभराच्या कालावधीमध्ये ती एक आम्हाला अपेक्षित आहे की त्याचं एक इम्प्लिमेंटेशन विभागाकडून त्या ठिकाणी होईल. मधल्या कालावधीमध्ये माहिती व तंत्रज्ञान विभागाने एक 25-26 लाखाच्या डेटाची आम्हाला माहिती दिली. आता एक गोष्ट आपण समजून घेणं आहे की त्यांच्याकडे जितका डेटा आहे तो सगळा त्यांनी दिला. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या क्रॉस व्हेरिफिकेशनची सुरुवात केली. आता त्या 26 लाखामधले 2 कोटी 63 लाख जे काही रजिस्ट्रेशन झालं होतं याच्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्येच अपात्र झालेले पण अपात्र ठरवलेले पण बरेच आहेत, कारण तो एक डेटाचा चंक आहे. तर त्याच्यातले त्या 26 लाखामधले 26 लाख काही बाद नाही झालेले आहेत. त्याचं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आम्ही केलेली आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस या ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांनी प्रत्येक ठिकाणी व्हेरीफाय केलेला आहे आणि ती आमच्याकडे साधारणपणे या एक दोन ह्या एखाद आठवड्याच्या कालावधीमध्ये ते सगळंच आमच्याकडे जे काही एकत्रीकरण आहे त्या सगळ्या जिल्ह्यांचं रिपोर्टचं तेही आम्हाला प्राप्त होईल आणि त्यानुसार जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ त्या ठिकाणी सुरू राहणारच आहेत आणि त्या डेटामधले जे अपात्र आहेत, जी काही असतील 2-4 लाख 5 लाख जी काही असतील त्यांना निश्चितपणाने त्यांचा जो लाभ आहे तो त्या ठिकाणी जो थांबवण्यात आलेला आहे तो कंटिन्यू तसाच राहील, म्हणजे तो पुढेही थांबवण्यात येईल.
मराठवाड्यामध्ये आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा 1.25 लाख असा जो डेटाबेस आहे पडताळणीच्या काळामध्ये ते वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेत आहेत म्हणून आता त्यांचे पैसे मिळणार नाहीत. आणि मी स्वतः त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथं लोक येत होते, आमचे 2 महिन्यापासून नाही, 1 महिन्यापासून आले नाही, 4 महिन्यापासून आले नाही असं ते सांगत होते. तर हा एकत्रित आकडा जवळपास 1.5-1.25 लाखाच्या जवळ आहे मराठवाड्याचाच.
ते साधारणपणे याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे ग्राउंड लेवलचं व्हेरिफिकेशन होईपर्यंत तो आकडा किती आहे हा निश्चित करणं हे आमच्यासाठी किंवा कोणासाठी त्या ठिकाणी चुकीचं ठरणार आहे. काही असे आहेत की ज्यांनी त्यांना माहिती आहे की त्यांनी दुसऱ्या योजनेचा लाभ घेतलेला आहे तरी त्यांनी त्यावेळेला फॉर्म भरलेला होता. आणि तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की पोर्टलवर असो किंवा मॅन्युअली असो, ज्या वेळेला फॉर्म अपलोड केला गेला त्याच्यामध्ये त्यांचं सेल्फ अटेस्टेशन घेतलेलं आहे, म्हणजे त्यांनी स्वतः माहिती द्यायची की त्यांनी कुठल्या स्कीमची त्या ठिकाणी लाभ घेतलाय की नाही घेतलाय. आता आम्हाला जो डेटा वेगवेगळ्या विभागाचा मिळाला तो आम्ही इंटिग्रेट केला, म्हणजे तो आम्ही आमच्याकडे जे रजिस्ट्रेशन झालं त्याच्यामध्ये आम्ही तो इंटिग्रेट केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की बाबा ही लाभार्थी जी आहे ही नमो शेतकरीची पण लाभ घेते आणि लाडकी बहीणचा पण लाभ घेते. मग आम्ही त्यांना लाडकी बहीणमधून 500 आणि नमो शेतकरीचा जो 1000 आहे तो त्या ठिकाणी चालू केला. संजय गांधी निराधारचा फिक्स डेटा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जसा त्यांचा बऱ्याचशा वर्षापासून ती असणारी स्कीम आहे त्याच्यामुळे त्यांचा डेटाचं कन्सॉलिडेशन त्या ठिकाणी आहे. त्याचा तर आता लाभ 1500 1200 आधी होता, पण नंतर तो लाडकी बहीण आलेली असतानाच 1500 झाला होता, त्यामुळे ते लाभार्थी सेम असण्याचं काहीच कारण नाही. काही असे होते ज्यांची फोर व्हीलर होती, त्यांचा डेटा परिवहनकडे नव्हता, त्याच्यामुळे ही ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी केलेली आहे. आणि मला खात्री आहे की जे अपात्र ठरतील त्यांना माहितीच होतं की कालांतराने ते अपात्र होणार आहेत. शेवटी आपण ज्या वेळेला फॉर्म भरत असतो त्यावेळेला आपल्याला माहिती असतं की आपण कुठल्या तरी स्कीमचा फायदा घेत म्हणजे आपण लाभ घेतोय आणि तरीसुद्धा आपण हा फॉर्म भरलेला आहे. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की ते त्यांच्यासाठी पण अनपेक्षितपणाने राहणार आहे. शेवटी तो डेटा व्हेरीफाय झाल्यानंतर सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून ती रक्कम वसूल करण्याचा निर्णय हा विभागाने घेतला, शासनाने घेतला.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळांसमोर त्या ठिकाणी तो आम्ही ठेवला आणि त्यानुसार सरकारी चलांच्या माध्यमातून ते राज्याच्या तिजोरीमध्ये येण्याची प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पात्र लाभार्थ्यावर अन्याय होऊन देणार नाही ही दक्षता विभाग म्हणून आम्ही घेत आहोत.
एक शेवटचा एक छोटासा प्रश्न की पर्सेंटेज काय असेल किंवा ह्या स्क्रुटिनीनंतर जसं बहिणींना कळालं आहे की अगोदरच?
नाही, मी आपल्याला म्हटलं की मी आपल्याला म्हटलं की साधारणपणे त्याच्यामधली वेग स्टेटमेंट करणं हे मंत्री म्हणून सुद्धा मला माझ्या पद्धतीनं मला वाटतं ते योग्य राहणार नाही. पण कुठलीही योजना जर असेल, आपण समजून घ्या की त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये काही पर्सेंटेजमध्ये एरर हा होत असतो, पण त्याच्यामध्ये स्क्रुटिनी हा दरवर्षीची ही साधारणपणे प्रक्रिया आहे आणि ती फक्त लाडकी बहीण नाही.
चला लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 2025 ची सर्वात मोठी अपडेट घेऊन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला प्रश्न आहे की हा जो व्हिडिओ असणार आहे तर महाराष्ट्रातील तमाम बहिणींसाठी असणार आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशा न्यूजच सांगणार आहे की तुमचं डोकं सुद्धा हलून जाईल. बघा लाडक्या बहिणींनो, 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता, या महिन्याचा लाभ महाराष्ट्रातील असंख्य बहिणींना मिळालेला नव्हता. आणि हे तुम्हाला मी वक्तव्य मागच्या महिन्यामध्ये केलं होतं की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, मी त्याची कमेंट बॉक्समध्ये लिंक सुद्धा टाकून देतो. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये असंख्य बहिणी अपात्र ठरू शकता, तुमचं नाव फायनल यादीमध्ये आहे का चेक करा, ती यादी कशी असेल ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असेल, आपल्याला सप्टेंबर महिन्याच्या 11 आणि 12 तारखेलाच ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला आहे. त्याच्यानंतर तो लाभ आहे अजून सुरू झालेला नाही. काल म्हणत होते सुरू होणार आहे, आजही म्हणत होते सुरू होणार आहे, पण अजून झालेला नाही लाडक्या बहिणीनो. सोबतच ज्या बहिणी अपात्र आहे, ज्या बहिणी अपात्र ठरल्या आहे जून, जुलै आणि ऑगस्ट त्यांचे पैसे थांबलेले आहेत, त्याच्या मागचे रिझन्स काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला काल व्हिडिओ घेऊन सांगितलं. पण इथे मी सुद्धा तुम्हाला सांगतो बघा, ज्या बहिणींच्या घरी कोणीतरी ITR file करतं त्यांना तो लाभ मिळणार नाही. दुसरं रिझन सांगितलं की ज्यांच्याकडे 4 व्हीलर आहे त्यांना सुद्धा तो लाभ मिळणार नाही. तिसरं रिझन त्यांनी सांगितलं की एका राशन कार्डवर म्हणजे एका फॅमिलीमध्ये फक्त 2च महिला लाभ घेऊ शकता. चौथं रिझन त्यांनी सांगितलं की 21 वर्षानंतर ते 65 वर्षापर्यंतच बहिणी लाभ घेऊ शकतात, त्याच्यानंतर त्या लाभ घेऊ शकत नाही. सोबतच पाचवं रिझन त्यांनी सांगितलं की तुमचं इन्कम 2.5 लाखाच्या खाली असेल तरच तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. तर आज मी तुम्हाला मोठी अपडेट घेऊन देणार आहे, कारण जे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पहिले होते म्हणतोय मी, एकनाथजी शिंदे, आता ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी मोठं विधान केलेलं आहे, तर बघा लाडक्या बहिणींनो, Ladki Bahin Yojana ज्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना हप्ता कधी मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण लाडक्या बहिणींनो ही खुश खबर असणार आहे. ज्या बहिणींना ऑगस्ट हप्ता मिळालेला नाहीये त्यांनाही पैसे मिळणार आहे, ज्या बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळाला होता त्यांनाही पैसे मिळणार आहे. तर मग हा 4500चा लाभ कधी मिळणार आहे याबद्दल जे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे यांनी मोठे विधान केलेले आहे, सगळं मी तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी मला हे सांगायचं आहे की ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे ज्या बहिणींची पडताळणी पूर्ण झालेली आहे, जसं मराठवाड्यामध्ये 1.25 लाख फॉर्म काय ठरले होते, अपात्र ठरले होते. किती? 1,25,000 फॉर्म अपात्र ठरले होते. तर मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की बाबा तुम्ही अपात्र केलं मान्य आहे, पण या अपात्र केलेल्या बहिणींना पुन्हा पात्र करण्यासाठी त्यांना एक चान्स द्यावा. कधी मध्ये जेव्हा तुम्ही इलेक्शनच्या पूर्वी या लाडक्या बहिणींना, या अपात्र बहिणींना सरसकट लाभ दिला होता, तेव्हा होऊ शकतं की डॉक्युमेंटेशन मागे पुढे होऊ शकतं. पण आता तर जसं तुम्हाला सांगायचं झालं, काल मला एक फोन आला वर्धेवरून एका नागपूरवरून एका लाडक्या बहिणीचा. त्या बहिणीनी आपल्याला असं म्हटलं की दादा आम्ही तिघी बहिणी एका फॅमिलीमध्ये लाभ घेत होतो, पण माझ्या सासूची डेथ झाली आहे. सासू काय केली आहे, डेथ झाली आहे, म्हणून आम्ही त्यांचं अकाउंट सुद्धा बंद केलं, पण आमच्या राशन कार्डमधून सासूबाईचं नाव न काढल्यामुळे आमचा जो लाभ आहे तो मिळणं बंद झालेला आहे. तर मग अशा बहिणी ज्या असतील त्यांना काय मिळाला पाहिजे, एक चान्स मिळाला पाहिजे की त्यांचं डॉक्युमेंटेशन प्रॉपर व्हेरीफाय होईल. सोबतच हे करण्यासाठी सरकारने प्रत्येक जिल्हा लेवलवर, तालुका लेवलवर, ग्रामपंचायत लेवलवर लाडकी बहीण योजनेचा पडताळणी कक्ष किंवा चौकशी कक्ष सुरू करावा. जसं त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू केलेला आहे, असं महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यांमध्ये पंचायत समितीमध्ये करावं. कारण आपल्या महाराष्ट्रातील या लाडक्या बहिणी आहे खूप गरीब आहे, त्यांना काही बहिणी गावाखेड्यामध्ये राहतात, त्यांना या गोष्टीची माहीतच नाही आहे आणि एकदा का त्यांचा लाभ बंद झाला तर त्यांना त्या कशा पद्धतीने पुन्हा सुरू करायचा याबद्दलही काहीच माहिती नाही. असं तर मी म्हणतो महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणी आहे. मग अशा बहिणींनी काय करावं, म्हणून सरकारकडे माझी नम्र विनंती आहे की तुम्ही लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या लेवलवर, तालुक्याच्या लेवलवर, ग्राम लेवलवर एक लाडकी बहीण चौकशी कक्ष सुरू करा, जेणेकरून ज्याही बहिणींचा लाभ बंद झालेला आहे त्यांना तो लाभ मिळेल. म्हणून लाडक्या बहिणींनो, असं कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की आपण सरकारकडे योग्य मागणी करतो आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या मनातील सर्व डाऊट्स आपण या ठिकाणी क्लिअर करतो. बघा, सर्वात महत्त्वाचा इथे प्रश्न आहे की पडताळणी पूर्ण झालेली आहे पण पैसे मिळालेले नाही त्या बहिणींना, म्हणजे आता मराठवाड्यामध्ये बघा जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याची पडताळणी झाली, त्यांची फायनल यादी पण झाली तिथे, पण असं महाराष्ट्रातील तमाम ठिकाणी अजून यायचं आहे. फक्त मराठवाडा झालं, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जेव्हा येईल तर तुम्हाला 4500 रुपये मिळतील का, याबद्दल उपमुख्यमंत्री साहेबांनी एक मोठं विधान दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की जर सप्टेंबर महिन्यापर्यंत या लाडक्या बहिणींची पडताळणी झाली तर ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांना सप्टेंबरच्या सोबत, सप्टेंबरच्या महिन्याबरोबर आम्ही 4500 रुपये देऊ, हे सुद्धा त्यांनी म्हटलंय. म्हणजेच किती, 6000 रुपये देऊ. आणि सरकारच्या डोक्यामध्ये हीही संकल्पना चालू आहे, दिवाळी, नवरात्री, दसरा असल्यामुळे ऑक्टोबरचाही हप्ता सोबत देऊ, म्हणजेच 7500 रुपये लाडक्या बहिणींना देऊ, असं वक्तव्य कोणी म्हटलेलं आहे, आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे. सोबतच नंतरचा जो मुद्दा आहे लाडक्या बहिणींनो, इथे मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या बहिणींना आता ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये, ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये, त्या बहिणींना सुद्धा योग्य पडताळणी करून ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे 4500 रुपये दिले जाणार आहे. ज्या बहिणी आता त्यांना 14 हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला होता, त्या बहिणींना किती मिळतील, 3000 रुपये मिळतील सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे. आलं लक्षात लाडक्या बहिणींनो, समजलं? सोबतच लाडक्या बहिणींनो अजूनही एक न्यूज आहे की भलेही तुम्ही आम्हाला जो सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा एकत्र नाही दिला तरी चालेल, पण ज्या माझ्या लाडक्या बहिणी होत्या जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यांची पडताळणी होईल त्यांना सगळे पैसे सरकारनं द्यावे ही सरकारकडनं घोषणा करण्यात आली आणि आपली सुद्धा हीच मागणी होती. तर म्हणून लाडक्या बहिणींना तुम्हाला वाटतं का ही जी गोष्ट आहे सरकारने लवकरात लवकर करावी, पडताळणी करावी आणि नंतरच तुम्हाला मिळेल. मग आता काही ठिकाणी असं होत आहे की लाडक्या बहिणीकडे अंगणवाडी सेविका येत नाही किंवा लाडक्या बहिणी अंगणवाडी सेविका पण जाऊ शकत नाही. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला नम्र विनंती करतो, बघा तुम्ही जर कुठे जाऊ शकत नसाल एक काम करा, तुम्ही पंचायत समितीमध्ये जा. पंचायत समितीमध्ये आणि पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तिथे महिला व बाल विकास अधिकाऱ्याला भेटा, बरोबर. समजा इथेही तुमचं भेटणं होत नाही कारण की तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात, तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये जो प्रकल्प अधिकारी असेल याची नक्की भेट घ्या. कारण अंगणवाडी सेविका कुठे ते अर्ज पडताळणी करताय कुठे नाही करत आहे, तर तुमचे पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये तुमचं काम नक्की होणार म्हणजे होणार. तुम्ही अर्ज करा की बाबा मला कारण सांगण्यात यावे मी कोणत्या कारणास्तव अपात्र ठरले, कारण तुम्हाला चान्स मिळणं गरजेचं आहे. आणि ज्या बहिणी छोट्या मोठ्या टेक्निकल कारणांमुळे जर अपात्र ठरल्या असेल त्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे असं मला म्हणायचं आहे. सोबतच लाडक्या बहिणीनो अत्यंत महत्वाची न्यूज जर तुम्ही बघितली असेल, 11 आणि 12 तारखेलाच सप्टेंबर महिन्यामध्ये वाटप झालेला. काल आपल्याला अशी माहिती पडली होती की बाबा 17, 18, 19 या 3 दिवसांमध्ये वाटप होऊ शकतो, पण अजूनही वाटप झालेला नाही आहे. तर आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संशय खूप मोठा वाढत आहे, सरकार विरुद्ध असंतोष होत आहे, सरकार विरुद्ध संशय होत आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये तर आम्ही अपात्र झालो नाही, बरोबर. सरकारकडे नम्र विनंती आहे, जर भलेही तुम्ही लाडक्या बहिणींना अपात्र केलं असेल पण छोट्या मोठ्या कारणांमुळे त्यांना गाळू नका, कारण महाराष्ट्रामधील असंख्य अशा बहिणी आहे की त्यांना खरंच पैशाची गरज आहे, त्या गरीब आहे, त्यांना होतकरू आहे, त्यांना गरज असल्यामुळे त्यांचा लाभ बंद करू नका असं माझं सरकारकडे म्हणणं आहे. मग पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या महिलांना बघा अत्यंत महत्वाची आहे, पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या नंतर सप्टेंबरचा हप्ता बरोबर मिळणार का? येस, 101%, म्हणजे किती 6000 लाडक्या बहिणींना, म्हणजे प्रत्येक जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा महिना मिळणार. पण सरकारने जर विचार केला तर तुम्हाला ऑक्टोबरचाही महिना सोबत देऊ शकतात, म्हणून मी तुम्हाला सांगितलं 7500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार. तर लाडक्या बहिणींना कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या बहिणींना जून पासून पैसे मिळालेले नाहीयेत, कोणत्या बहिणींना ऑगस्ट हप्ता मिळालेला नाहीये, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणून बघा शेवटची सरकारने जेव्हा आपले जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी म्हटलं की 15वा आणि 16 हप्ता मी सोबत देऊ या पात्र बहिणींना, बरोबर, त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे 3000, ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांना 4500 रुपये, ज्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा लाभ मिळणार त्यांना 7500 रुपये, ज्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे 4 महिन्याचे 6000 रुपये मिळावेत, ही सरकारकडे आपली नम्र विनंती आहे. आणि लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या मागणीला जोर येईल आणि जे सरकारने बोललेलं आहे तेच योग्य पद्धतीने काय करतील, इम्प्लिमेंट करतील. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करायला विसरू नका. चला तर मग इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.